कृषी उत्पन्न बाजार समिती अंबेजोगाईच्या वतीने दोन हजार पंचवीस सव्वीस या पीक वर्षात आधारभूत किमतीवर कापूस विकण्यासाठी किमा कपास किमा किसान या मोबाईल ॲपद्वारे नोंदणी आवश्यक आहे. नोंदणीची शेवटची तारीख दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. त्यासाठी कपास किसान ॲप डाउनलोड करा. सातबारा अद्ययावत, कापूस लागवड नोंद नोंदीसह आधार कार्ड, शेतकऱ्याचा फोटो. सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सल्ला देण्यात येत आहे की त्यांनी कि, किमान आधारभूत किंमत एम एस पी योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळेवर नोंदणी करावी. अडचण आल्यास कृषी उत्पन्न बाजार समिती अंबेजोगाई कार्यालयाशी संपर्क साधावा, असे जाहीर आवाहन सभापती ॲडव्होकेट राजेश्वरआबा चव्हाण, उपसभापती लक्ष्मण कर्नल, सचिव दिनकर नांदुरकर यांनी केले आहे. नोंदणीसाठी संपर्कासाठी बाळासाहेब आदनाक, अतुल गंगणे, प्रमोद देशमुख, कैलास दोनगौ, दिलीप साळवे, जीवन वाकडे आदीशी संपर्क साधावा. Krishna Ginning and Pressing Factory, Degulamba, Dattaprasad Mantri.
या महापुरामुळं वीस फूट पात्र रुंद झालं आहे नदीचं. वीस फूट दोन्ही बाजूचे वीस वीस फूट असं खचून गे खसून गेलेले आहेत जमिनी. हे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. ही मांजरा नदी, अंजनपूर, तालुका अंबाजोगाई या गावातील हे नदीपात्र वीस वीस फुटानं हे पात्र खसलंय. ही नदी, हे झालेलं नुकसान ऊसाचं सगळं वाहून गेलंय मातीसहित. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मांजरा नदीकाठचे शेतकरी, अंजनपूर, तालुका अंबाजोगाई या गावातील शेतकरी नवनाथ दत्तात्रय तोकले आणि राजेभाऊ बोंबडे या दोन शेतकऱ्यांचं गट नंबर बेचाळीस अ मधील क्षेत्र पाठीमागे मा मागच्या महिन्यामध्ये जो मांजरा नदीला महापूर आला होता, या महापुरामध्ये या शेतकऱ्यांचं दोघांचं मिळून एक अ, चार ते पाच एकर क्षेत्र सगळं वाहून गेलं. तर हे झालं असं, अ, ह्या गावामध्ये अंजनपूर बोरगाव नावाचा एक बंधारा आहे, किटवेर आहे. या किटवेरचे, या बंधाऱ्याचे दरवाजे न उघडल्यामुळं हे पाणी नदीपात्रात जाण्याऐवजी हे बाजूच्या शेतामध्ये घुसलं, शेतामध्ये गेलं आणि शेतामध्ये गेल्यानंतर हे ह्यांचा ऊस जो होता बाजूचा एक पाच एकर क्षेत्र यांचं सगळं वाहून गेलं. याच्यामध्ये माती बी शिल्लक राहिली नाही, सुपीक माती शेती करायसारखी शिल्लक राहिली नाही आणि सगळा ऊस उन्मळून पडला आहे. आपण बघू शकता हा ऊस यांचं, ह्या ह्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. हे केवळ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं आणि निष्काळजीपणामुळं ह्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, हे आपण पाहू शकता.
हे शेतकरी आहे. काय झालं होतं सांगा.
काय नाही, अचानक अ, पाणी सोडल्याच्या अवघानं ते दरवाजे उघडले नाही ते. मग ते दरवाजे उघडले नसल्यामुळं काही ती इकडली पाळून इकडली पाळू फुटल्याच्या अवघानं काही इकडल्या भागाकडून गेलं आणि काही पलीकडल्या भागाकडून पाणी गेलं.
ह्याच्या आधी असं पाणी येत होतं का?
आत ह्याच्या आधी पाणी येत होतं, पण नदीचे ओपन दरवाजे असल्यामुळं पाणी सरळमध्ये जात होतं. आता दरवाजे नाही उघडल्यामुळं पाणी इकडल्या भागानं जास्त आलं ना पलीकडून काय गेलं ते आमच्या कमीत कमी माझ्या एकल्याचं तीन एकरचं नुकसान आहे आणि आमच्या जवळच्या एक शेजाऱ्याचं बच्च्याचं म्हणजे त्यांचं दोन एकरचं नुकसान आहे. आ- गावामध्ये अति नुकसान हे आमचंच आहे. तरी शासनानं त्वरित येऊन पंचनामा करावा.